तर प्रत्येक येणारा बैल मालक हा त्याच्या बैलाचा पैरा करून येतो. काही बैला मालकांनी आठ दहा दिवस अगोदर पैरा करून ऐन टायमिंगला काल नाही म्हणून सांगितलं. अशी अडचण कुणी कुणाची करू नका, कारण की गावातलं मैदान असल्यावर प्रत्येकाला आशा असती. तुम्ही वरिष्ठ बैलगाडी मालक आहे, तुम्ही मोठे रोज व्हिडिओ बनवता, रोज सांगता, रोज चांगले उपदेश देता आणि तुम्ही जर चुका करायच्या म्हणल्या तर चुका निस्तारता येणार नाहीत. आज त्या किवळच्या मुलांनी मोठं मन दाखवलं त्या शुभम साळुंकेनं आणि आज सगळा हा विषय थांबवला. पण एक लक्षात घ्या, इथून पुढे असल्या चुका काय आम्ही पाठीशी घालणार नाही, कारण की जर एखाद्याचं नुकसान तुमच्या वतीनं होत असेल तर ते घाल पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाही. कारण की सामान्य बैलगाडी मालकाची चूक झाली तर ती जास्त त्याचा बोबाटा होतो, पण वरिष्ठ बैल मालक चूक करत असलं तर त्याला क्षमा केली जाणार नाही. आज त्या किवळवाल्यांचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी बैल पळून दिला, पण इथून पुढे असली चुकीची क्षमा दिली जाणार नाही एवढं.